नमस्कार मित्रमंडळी, आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा हा आपल्या संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी चंद्र पूर्ण तेजाने आकाशात चमकत असतो आणि त्याची शीतल किरणे जगभरातील लोकांच्या मनावर आणि शरीरावर शांतता आणि आनंदाचा वर्षाव करतात. या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण असे मानले जाते की लक्ष्मी देवी या रात्री जागरण करणाऱ्या लोकांवर आपली कृपा करते. चला तर मग जाणून घेऊया कोजागिरी पौर्णिमेचा इतिहास, महत्त्व आणि या दिवशी केल्या जाणाऱ्या विविध पारंपरिक विधी. अश्विन महिन्यात जी पौर्णिमा येते तिला आपण कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतो. कोजागिरी पौर्णिमेचे दुसरे नाव म्हणजेच शरद पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा बऱ्याच वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. बंगाली लोक याला लोकी पूजा असे म्हणतात, तर काही ठिकाणी कोमोदी पौर्णिमा असेही म्हणतात. बऱ्याच भागात ही नवरात्री पौर्णिमा म्हणूनही साजरी होते. चंद्र हे प्रेमाचे प्रतीक आहे. चंद्राची रात्र म्हणजेच पौर्णिमेची रात्र सर्वांना सुख आणि आनंद देते. बरेच लोक कोजागिरी पौर्णिमेला शरदाच्या चांदण्यात भजन कीर्तन करत जागरण करतात. अश्विन महिन्यात येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव रात्री बारा ते साडेबारा या वेळेत करायचा असतो. या रात्री माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कोजागिरी शब्दाचा अर्थ म्हणजे कोण जागृत आहे असा विचारत माता लक्ष्मीदेवी त्या दिवशी सर्वत्र फिरत असते असे म्हटले जाते. या दिवशी प्रत्येक कुटुंबातील ज्येष्ठ अपत्याला ओवाळून त्याची किंवा तिची अश्विनी साजरी करतात. रात्री उशिरापर्यंत गप्पागोष्टी करत, रास आणि गरबा खेळत, आठवणीतील गाणी गात सर्वजण जागरण करतात आणि मसाला दूध प्राशन करतात. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? कोजागिरी म्हटलं की रात्री गच्चीवर जाऊन किंवा अंगणात बसून मस्त गप्पागोष्टी करीत दूध आटवणे असे चित्र सगळ्यांसमोर उभे राहते. पण कोजागिरी पौर्णिमेचे एक विशिष्ट महत्त्व आहे. हिंदू धर्मातील कोजागिरी पौर्णिमा हा एक महत्त्वाचा सण आहे, जो अश्विन महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या रात्री चंद्र पूर्ण आणि खूप तेजस्वी असतो, त्यामुळे आकाश सुंदर दिसते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि पश्चिम बंगालमध्ये हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो. कोजागिरीच्या रात्री लोक चंद्रप्रकाशात दूध उकळून त्यात केसर, वेलची आणि साखर घालून तो प्रसाद म्हणून घेतात. असं मानलं जातं की या रात्री चंद्राच्या प्रकाशात औषधी गुण असतात, जे दूध पिणे आरोग्यासाठी चांगलं ठरतं. को जागृती या शब्दावरून या सणाला कोजागिरी असं नाव दिलं आहे. म्हणजेच या रात्री लक्ष्मी देवी विचारते की कोण जागे आहे. जे लोक जागे राहून देवीची पूजा करतात त्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे जीवन सुखसमृद्धीने भरले जाते.
या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवसाबद्दल असे म्हटले जाते की लक्ष्मी देवी या रात्री जागृत असणाऱ्यांना आशीर्वाद देते. त्यामुळे लोक जागरण करतात आणि देवीची आराधना करतात. हा सण धार्मिक असला तरी कुटुंबीय आणि मित्रांसोबत वेळ घालवण्याचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे हा दिवस आनंदाचा ठरतो. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा सोळा ऑक्टोबर या दिवशी आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृतीचा उत्सव, वैभवाचा, आनंदाचा आणि उल्हासाचा उत्सव. या दिवशी चंद्र स्वतःच्या सोळाव्या कलेने फुललेला असतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अधिकाधिक जवळ असतो. संपूर्ण वर्षात त्या दिवसाचा चंद्र सर्वात मोठा वाटतो. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र अधिक आकर्षक वाटतो. चंद्राचा प्रकाश शांत व शीतलही आहे. एवढेच नाही तर तो उपयोगी व उपकारकही आहे. शेतात पडून असलेल्या धान्याला तसेच अनेक प्रकारच्या औषधींच्या गुणांना पुष्ट करण्यात चंद्राचा फार मोठा भाग आहे. भगवान गीतेत सांगतात की पुष्पामी चौषधी सर्वाः सोमी भूत्वा रसात्मकः. याचा अर्थ असा होतो की रसात्मक सोम बनून मी सर्व औषधींनी पुष्ट करतो. तर मित्रमैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेचा सण केवळ चंद्राच्या प्रकाशाचा आनंद घेण्याचा नाही, तर लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्याचा आणि आपल्या कुटुंबासह एकत्रितपणे हा सुंदर सण साजरा करण्याचा आहे. या दिवशी केलेले जागरण, दुधाचा प्रसाद आणि चंद्रदर्शन या सर्व गोष्टींमधून शांती, आनंद आणि समृद्धी प्राप्त होते. या परंपरांचा अर्थ समजून घेतल्याने त्याचे महत्त्व आणखी वाढते. तर आशा करते की आपणास ही छोटीशी व महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा व आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.